हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली होती. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी अक्काचा जो स्कर्ट शिवला त्यातून हा कपडा शिल्लक राहिलेला. पाच मीटर कपडा होता, अडीचशे रुपयाला पडला होता. अडीचशेला म्हटलं पाच तरी पन्नास रुपयाला एक मीटर पडतो. तर स्वस्तच आहे आणि टिकाऊ तर मी सांगू शकत नाही किती दिवस, खूप दिवस वर्ष टिकतो. कारण की हा जरी धु मळला मळल्यानंतर धुतल्यानंतर पुन्हा तो कपडा फ्रेश होऊन जातो. तर आकाला तर खूप आवडला, तिनं तिच्यासाठी जो स्कर्ट शिवला तो तिने विअर पण केला आहे, बघू शकता. आणि मग म्हटलं चला आज आता जो शिल्लक राहिलेला कपडा आहे त्याचा आज टॉप शिवूया. काल स्कर्ट शिवला होता, आज टॉप शिवायला घेतला. काय कुर्ता शिवायचा होता, काही जास्त अवघड नव्हतं, एकदम सिंपल कुर्ता शिवायचा म्हणजे खूप साधं सोपं काम आहे, खूप पटकन पण होतं. आणि मेन म्हणजे मला आता कस्टमरचा इतका लोड आहे ना, त्यामुळे आमचं असं चाललं आहे की न्यू मशीन घ्यायची, कारण ह्या मशीनवरती होत नाही पटपट. आणि मशीन माझी जी आहे ना ती बेडरूममध्ये शिफ्ट करायचं सुरू आहे, पण बेड बेडरूममध्ये प्लगच नाही आहे पिन लावायला, जो आहे तो अंधारा साईडला आहे, उजेडात पाहिजे होता, कारण की स्टिचिंग करायचं म्हटलं थोडा उजेड पाहिजे. होतं आहे असं की जर मी थोडंफार स्टिचिंगला बसले की ती पुन्हा लगेचच झाडून काढावं लागते, जे तुकडे पडत आहेत का नाही ते. जर सेपरेट असा जागा असेल ना मशीनसाठी तर मग जो तुकडे पडतायत खाली ना ते गोळा करायची गरजच नाही, तिथंच पुन्हा दिवसभराचं काम करा, डायरेक्ट संध्याकाळी एकदा स्वच्छ करा असं होतंय. पण हॉलमध्ये असल्यामुळं मग ते सारखं कंटिन्यू झाडतच राहावं लागतं आणि कंटाळा येतोय. मग जे स्टिचिंगचं काम आहे त्याच्यापेक्षा ते झाडलोटच जास्त होते. कारण माझं कसं आहे, थोडी घरची कामं करत करत आता समजा स्वयंपाकाच्या आधी काय थोडंफार स्टिच करते, पुन्हा स्वयंपाक करते, जेवण केल्यानंतर अजून पुन्हा करते, मग स्वयंपाकाच्या आधी जे केलं तर ते झाडून मग स्वयंपाकाला लागावं लागते असं होतंय. मग असं होईल ना की स्वयंपाक करून जेवण पुन्हा ते येऊन शिवायचं असं होईल, पण तसं होत नाही आहे. सो मला तसं होण्यासाठी ना एकतर जागा व्यवस्थित प्रॉपर नाही किंवा दुसरी रूम पाहिजे होती. असं बेडरूम तर आमची खालीच आहे पण तिथं प्लग नाही, आता हा प्रॉब्लेम आहे. सो बघू आता कसं होतं आहे ते ॲडजस्ट. पण मी मशीन तरी आता माझी बेडरूममध्येच ठेवायचं चाललं आहे, त्यासाठी मग दुसरा एक बोर्ड आणावं लागेल. मग तो बोर्ड आणला ना की बरोबर होऊन जाईल, मग काय एवढं राहणार नाही टेन्शन. पण बेडरूममध्ये खूप गरमी आहे आणि गरम प्रचंड होतं, हा पण अजून एक प्रॉब्लेम आहे. तर रुद्राला पण माझी इथं मदत करायचीच असते सारखी कंटिन्यू. मी स्टिचिंगचं का व्हिडिओ असू दे दुसरा असू दे त्याच्यामध्ये तो नाही असं होणारच नाही, त्याला यायचंच असतं मध्ये मध्ये, कारण त्याला दुसरं काय काम नसतं, त्याला माझ्यासोबतच असं खेळत राहायचं असतं कंटिन्यू. तर आज आम्ही सकाळीच गेलो होतो भाजीला वगैरे, तिकडनंच रुद्रासाठी कार आणली होती, कारण त्याचं म्हणणं होतं की मला प्रत्येक वेळी तुम्ही छोटी कार देता, मला मोठी कारच नाही आणत. म्हणून म्हटलं चला त्याची पण इच्छा आहे आणि लहान आहेत ना तोपर्यंतच खेळतात.
ये देखो, इसकी आवाज से तुई तुई आ रही है। गाइस, ये तो बहुत ही अच्छी आवाज दे रही है। बाकी जैसे तो थोड़ा स्टिकर इधर तो, तो, तो थोड़ा स्टिकर लगा हुआ है। बाय बाय. लाइक करो, शेयर करो, चैनल को सब्सक्राइब करो.
तर संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही निघालो होतो बाहेर, म्हणजे थोडंसं फिरायला, कारण घरात गरमी होते आणि बीचच्या तिकडे इतकं छान फ्रेश वाटतं. पण मी इथून चालत चालले, तुम्हाला दिसत असेल पुढे जे पोलीस आहेत, ट्रिपल सीट असेल ना थांबवतात. तसं तर हेल्मेट वगैरे असल्यावर एवढं काही नाही, आम्ही तर बारकच होतो, पण तरीही थांबवतात. त्यामुळे मग उगं फाईन भरण्यापेक्षा मी चालत मग पुढच्या स्टॉपला जाते, म्हणजे थोडंच चालायचं असतं, जास्त नाही. आणि तिथून गेलं की मग झालं. ट्रिपल सीटला तसं काय एवढं नसतं खरं तर, पण इथे जरा आहे, स्ट्रिक्टच आहे दमनला. आणि त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे आमच्याकडे लायसन पण नाही आहे. तर म्हटलं चला, तर ह्या किल्ल्याची बाजू आहे इतकी फ्रेश, आणि इथं आल्यानंतर ना जे काय तुमचा ट्रेस असेल ना तो निघूनच जाणार, इतकं फ्रेश वाटतं. ही हिरवळ, किल्ल्याच्या वरची जे शेवाळ असतं ना ते बघून, आणि सनसेटसुद्धा म्हणजे जातच चालला. आम्हाला आज लेट झाला होता यायला खरं तर, कारण इकडचं ना हा बीच जवळ राहणाऱ्यांना तर माहीतच असेल, खूप सुंदर असा हा बीच आहे. इकडून चला, इकडून ओय हिरो, हिरो डायरेक्ट खालीच जाईल.
कली नहीं छोड़ना है.
तर हे तिघंजण येत होते, मी पुढं जाऊन वाट बघत होते, कारण एकदा हा उजेड गेला ना फोटो काय छान येत नाही. मग आमचं लवकर चला घाई उजेडामध्ये फोटो काढण्यासाठी, किंवा सनसेट पण जायला लागला होता, थोडा लेट झाला होता आम्हाला यायला, त्यामुळे तर म्हटलं चला. तर ह्या स्पॉ जो स्पॉट आहे इथे खूप गर्दी असते. क्या हुआ?
को ढूंढने के लिए हिंदुस्तान को ढूंढ रहा है.
हाँ स्टंट करेगा. तर आम्ही इकडं अलीकडे आलो पाण्यात आणि त्यांची वाट बघत होतो, कारण की फोटो काढणारे ते आहेत किंवा व्हिडिओ शूट करणारे पण ते आहेत, त्यामुळे त्यांना या या म्हणून मागं लागलो. शेवटी ते बघा आले चिखलातून इकडं, कारण पाणी आज थोडंसं दूर होतं आणि पाण्यासाठी थोडं आतमध्ये जावं लागणार होतं, कारण पाण्यात गेल्याशिवाय ना व्हिडिओ किंवा रील वगैरे फोटो छानच येत नाही दूर. आम्हाला तर सवय आहे, पण अक्का माघारी जाणार होती आणि ह्या बीचला तिला पहिल्यांदाच आणले. तिला आधी नेलं तर ते तिकडच्या बीचला नेलं होतं. ही बीच खूप सुंदर आहे खरं तर, इथं खूप वेगवेगळ्या राईड आहेत, पण राईडला कसं आहे भीती वाटते म्हणून ती म्हटली मला राईड बीड नाही करायचं, आपलं असंच खेळूया म्हणजे खेळूया म्हणजे पाण्यामध्ये खूप छान वाटतं, थंड एकदम. आणि मी सुद्धा इथं रुद्रासोबत एकदम स्लो मोशनमध्ये रील काढली आणि हिलासुद्धा म्हणजे रीलचा थोडासं म्हणजे छान वाटतं. बीचच्या पाण्याचं कसं इथे रील पण बनवायला छानच वाटतं आणि शूट केल्यावर मस्त दिसतं. तर आम्ही नंतर बाहेर येऊन बसलो आणि ह्या दोघांचं चाललंय स्टोन गोळा करायचं, कारण रुद्राला जे छोटे स्टोन असतात ते खूप आवडतात. मी नेहमी गोळा करू लागते त्याला.
तू काय करतो, खेळतोय? तुझं बरं असतं ना, आलं की आपलं मातीमध्ये खेळत राहायचं.
तुझ्या बाय बाय पण टाकली ना. आता
माझ्या मोबाईलवर माती टाकतो.
हा पे आते बघ.
कधी नव्हे तर आज मला पाण्यात घेऊन चल मम्मा म्हणलं है ना तू. आज आला होता पाण्यात खेळायला. अरे बापरे, शिंका पण यायला लागल्या का?
हा ना.
कसली भारी वाळू घेतली वाळू नेऊन. पाय लपवा लपवी सुरू आहे का तुमची?
पण काय तुला लावायला.
अरे बाबा, थोडं राहिलंय, थोडं राहिलंय.
आता हे
आता बोट राहिली.
आता माझे आता आता हे हे आता थोडं लावायला. अरे इथं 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 इथं.
अरे यार, इसके पैर कहाँ गए हैं?
इसके पैर तो गायब हो गए.
तर आता आम्ही निघालो घरी. खूप लेट बसलो, आठ वाजेपर्यंत बसलो, कारण इतकं छान वाटत होतं. उठून घरी जावंच नव्हतं वाटत. घरा घरात खूप गरम होतं आहे आता दोन तीन दिवसापासून, म्हणून वाटत होतं इकडेच थांबावं. तर हा किल्ल्याचं बघा, र दिवस असो रात्र असो, इथला जो व्ह्यू आहे ना तो छानच आहे. किल्ल्याच्या वरती पण आपण चढून जाऊ शकतो फोटोज वगैरे काढाय. आतल्या साईडनी पण खूप मस्त आहे. पण एकदा आल्यानंतर सगळं फिरणं होतच नाही, कुठेतरी एका जागेवरती जाणं होतंय. नाहीतर हा खरंच हा किल्ला ना खूप मस्त आहे आतल्या साईडनं सुद्धा. आणि भरपूर काय काय फोटो काढण्यासाठी असे स्पॉट आहे छोटे छोटे की तिथे आपले फोटो पण छान येतात. आणि खूप मोठा आहे हा रोड, बघू शकता इथून पूर्ण. आणि ट्रॉफिकचा तर काय विषयच नाही, कारण ना खूप ट्रॉफिक. जे फोर व्हीलरवाले आहेत ना ते दमून जात असतील. फोर व्हीलर घेऊन जाणं तर म्हणजे ते ट्रॉफिकमध्ये दोन तास अडकणं असं असतं. त्यापेक्षा ते जायचंच नाही फोर व्हीलर. छोटी गाडी असली, बाईक असली की कुठून पण पळवा, पटकन निघून जाते. पण फोर व्हीलरचं अवघड आहे. तर इथे बघा खूप मस्त आहे इथला पॉईंट जो आहे ना, इथून आतमध्ये किल्ल्यात शिरायचा रस्ता आहे. इकडून आम्ही आलो तर बीचकडून आलो. आणि हा आहे ना पूल आहे, पुलावरचा व्ह्यू आहे ना तो सुद्धा छान आहे. पण ट्रॉफिक सदा ना कदा असतं संडेला इकडच्या साईडला, कारण इकडचा जो बीच आहे ना, जे किल्ल्याच्या तिथला बीच किंवा जामपूर बीच, हे दोन्ही बीच खूप फेमस आहे. त्यामुळे इकडच्या साईडला जास्त जरा गर्दी असते आणि त्यामुळे मग इकडनं जाणं थोडं मुश्किल असतं. तर त्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये आलो.
दोन आण.
जा. हो हो.
मम्मा, मैं बघून येतो पप्पा काय काय छोड़तो.
तर लेट झाला होता, तर म्हटलं चला हॉटेलमध्ये जेवण करू, कारण घरी जाऊन बनवणं आणि आम्ही खूप दिवस झालं बाहेर गेलो पण नव्हतो जेवायला, तर म्हटलं चला जाऊया. आणि अक्का पण आहे, कारण ती म्हणते संडेला जायचं, मग म्हटलं तिला एकदा तरी हॉटेलमध्ये घेऊन जायलाच पाहिजे, म्हणून मग तिला पण घेऊन आलो होतो. तर सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट रुद्राला म्हणजे पापड. इथं आल्यानंतर त्याला पापड जास्त आवडतात. तर इथं हॉटेलमध्ये ना मला एक माझ्या सबस्क्रायबर भेटल्या होत्या, त्या आपण म्हणजे छान वाटतं एखाद्याशी बोलताना, मराठी ज्यावेळी बोलतात तर त्यांच्याशी बोलून भेटून मला खरंच खूप छान वाटलं. आणि त्या म्हणजे स्वतः आल्या माझ्याकडे, मी त्यांना म्हणजे मला कसं कळणार ना, त्यांनी मला बघितलं आणि मग त्या आल्या, मला खूप खरंच छान वाटलं. त्यानंतर आम्ही गेलो इथं ट्रेंड्समध्ये, आम्हाला थोडी बघायचं होतं शॉपिंग किंवा वेळ होता तर म्हटलं चला. पण इथल्या किमती बापरे, आपल्या घेण्याच्या आवाक्याच्या बाहेरच्या इथ्या. फक्त बघितलं, ट्राय केलं आणि मग बाहेर निघालो. पण खूप छान कपडे असतात, टिकाऊसुद्धा असतात बरं का इथले कपडे. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.